नमस्कार, मी नरेंद्र कुमार चव्हाण, मुलुख मालवणी यूट्यूब चॅनलमध्ये मी माझ्या प्रेक्षकांचं स्वागत करते. आज मी इलय सोनवड्यात. आज सोनवडे गावची जत्रा, श्रीदेव लिंगेश्वर, श्रीदेव रवळनाथ, गांगेश्वर, श्री विठलादेवी आणि भैरवनाथ, त्याचबरोबर ब्राह्मणदेव या ग्रामदेवता ज्या असतात त्या ग्रामदेवतांच्या परिसरात सोनवड्यात आज या ठिकाणी जत्रोत्सव भरलेलो असा आणि ह्या जत्रोत्सवानिमित्त मी सोनवड्यात माझ्या गावात इलेला असाय. चला जाऊया थेट जत्रोत्सवात. जत्रा कशी असा ती बघूसाठी, जे येऊक नाही त्यांच्यासाठी जत्रा सोनवडे गावची.
अरे आतमध्येच पाड वाया काय घालायची? नाही, काहीतरी हे दाखव. बदाम कोणी
आ, तर मंदिराभोवती प्रदक्षिणा घेऊसाठी पालखी बाहेर निघालेली असा. चला पालखीचा दर्शन घेऊया. पालखीचा दर्शन आधी घेतोय आणि माझ्या प्रेक्षकांका सुद्धा पालखीचा दर्शन घडवतोय. श्रीदेव लिंगेश्वर, श्रीदेव रवळनाथ, श्री गांगेश्वर, इटलादेवी, भैरवनाथ आणि ब्राह्मणदेव या सोनवडे गावच्या ग्रामदेवतांचा आज जत्रा उत्सवानिमित्त या ठिकाणी पालखी बाहेर पडलेली असा.
आम्ही जाऊ कुठे टच हो ते पुढे चल.
थांब थांब थांब.
ए हरिओम.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
रूप उदारा कळले नाही कुणाला, खेळ तुझा न्यारा प्रभू रे, खेळ तुझा न्यारा प्रभू रे, खेळ तुझा. झोपे मधुनी जीवन फुलते, झोपे मधुनी झोपे मधुनी जीवन फुलते, बेईमान ठरते भलाई, बेईमान ठरते भलाई. हे मायावी मृगजळ खोटे, हे मायावी मृगजळ खोटे, फसवा भाव फुलोरा, खेळ तुझा न्यारा प्रभू रे, खेळ तुझा न्यारा प्रभू रे, खेळ तुझा न्यारा.
आता दिसता तुका.
आज चल बस.
सर्वांगी सुंदर चंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जड मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नवनी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, तुझे उधळण कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव जय सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित सापडले, असुर प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन शुभकारी, शतकोटीचे वीर वाचे उच्चारी, रघुकुल टिळक नाम दासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. चरण पाहिन तुझे, घेणे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं.
राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ.
जत्रोत्सवानिमित्त काढलेल्या पालखीचा व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब आताच करून ठेवा, कारण तुमका पर जर पुढचा व्हिडिओ बघूचा असाल तर. आणि तो पण व्हिडिओ असा संकासुराचो, हां संकासुराचो जर व्हिडिओ तुमका बघूचा असाल तर आताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बाजूचा घंटीचा बटन दाबा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचा नोटिफिकेशन तुमका मिळाल. धन्यवाद.